पंढरपूरच्या राजकारणात डोंबे दाम्पत्याचा धमाकेदार दावा. प्रभाग २ मध्ये युवक जोश आणि समाजसेवेचा स्पर्श घेऊन अमित आदिती डोंबे रणांगणात. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरात उमेदवारांच्या हालचालींना वेग आला आहे. या राजकीय वातावरणात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेले नाव म्हणजे प्रभाग क्रमांक २ मधील युवक नेते अमित डोंबे आणि समाजसेविका अदितीताई डोंबे. दोघांनीही भालके गटाकडून उमेदवारीचा दावा ठोकला असून प्रामाणिक सामाजिक काम आणि डोंबे घराण्याचा राजकीय वारसा हेच आमचं बळ असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं आहे. अमित डोंबे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, स्वर्गीय भारत भालके आणि भगीरथ भालके यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलं. पैशाच्या आमिषांना नाकारून जनतेच्या विश्वासावर उभं राहिलो. आता तिकीट आमचं हक्काचं आहे. त्यांनी पुढे इशारा दिला, जर उमेदवारी न दिली गेली तर आम्ही आमची ताकद दाखवून देऊ. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले गेलेत, पण आम्ही थांबणार नाही. आदितीताई डोंबे यांनी भावनिक शब्दात सांगितलं, भगीरथ दादा आमचे लाडके आहेत. लाडकी बहीण म्हणून मला ते संधी देतील असा माझा ठाम विश्वास आहे. आमचं काम, आमचं मन आणि आमचं ध्येय सगळं प्रभागासाठी आहे. स्थानिक नागरिकांच्या मते डोंबे दाम्पत्यांचं सामाजिक काम आणि थेट संवाद ही त्यांची खरी ताकद आहे. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक २ मध्ये त्यांचा संपर्क आणि संघटन शक्ती लक्षणीय असल्याने त्यांचा दावा दुर्लक्षित करणे पक्षासाठी सोपं जाणार नाही. राजकीय जाणकार म्हणतात, डोंबे दाम्पत्य मैदानात आलं म्हणजे निवडणुकीचं समीकरण नक्कीच बदलणार. पंढरपूर शहरात डोंबे घराण्याचा दीर्घ राजकीय वारसा आहे. नगरसेवक क्वालिफाईड असेल तर प्रशासनावर वचक बसतो, असं म्हणत अमित डोंबे यांनी विकासाचा अजेंडा पुढे मांडला आहे. दरम्यान भालके गटाची रणनीती आणि तिकीट वितरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून प्रभाग २ मधील या दाव्यामुळे स्थानिक राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं आहे.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी पंढरपूर शहरात मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत. अनेक जण इच्छुक कार्यकर्ते आणि समाजसेवक, भावी नगरसेवक कामाला लागले आहेत. त्याचप्रकारे पंढरपूर शहरातील एक दरारा असलेलं नाव म्हणजे डोंबे घराणे यातील समाजसेवक अमितजी डोंबे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत की ते देखील वार्डामध्ये इच्छुक आहेत आणि त्यांनी कशा प्रकारे त्यांच्या प्रभागात वार्डात तयारी केली आहे. सर, काय सांगू शकाल, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या हालचालीला वेग आला आहे, तुमचं देखील ताईंचं नाव चर्चेत येते, काय वाटतं?
चर्चेत नाव आहे. आमच्या वाडवडिलांपासनं, आजोबांपासनं आम्ही इथल्या सगळ्यांची सेवा करतो. माझे वडील नगरसेवक होते, माझी मम्मी नगरसेवक होती, माझे आजोबा नगराध्यक्ष होते. माझे आजोबा जेव्हा नगराध्यक्ष होते त्यांच्यापासून आत्तापर्यंत त्यांच्यासारखे निर्णयच कोणी घेतले नाहीत.
आमच्या आजोबांनी नगरपालिका प्लसमध्ये आणली, 150 लोकांना नोकऱ्या लावल्या. अग्निशामकच्या गाड्या पहिल्यांदा आमच्या आजोबांनी घेतल्या, तेव्हा आमचे वडील नगरसेवक होते, आई होते. हे वारसा आहे जपलेला परंपरेचा. आम्हाला जी काय नावं दिली गेली ती वेगळी दिले गेलेली आहेत. आम्ही काय तसं नाही, आम्ही लोकांचं काम करतो आणि पुढं करत राहणार. त्यामुळं आम्हाला लोक संधी देतील. आणि हा जो प्रभाग क्रमांक 2 आहे हा वडिलोपार्जित आमचा आहे. आमच्या आधी वडील होते, वडिलानंतर आई होत्या. मग काही गोष्टीनिमित्त आमच्या आईसाहेबांनी थोडीशी माघार घेतली, परत आमच्यातलेच होते. आता परत आम्ही त्यात सक्रिय झालो आहे. त्यामुळं आम्हाला हा वार्डात उभरायची आमची इच्छा आणि इथल्या जनतेची पण इच्छा आहे की आमचं आम्हाला मिळावून आम्ही इथं लोकांची सेवा करावी.
आता ज्या पद्धतीने तुम्ही थोडी राजकीय भूमिका सांगितली त्याच पद्धतीने तुमचं ध्येय धोरण नेमकून काय असणार आहे, विजनचं काय असं तुमचं अपेक्षित असणार आहे?
आमचं विजन म्हणजे काय, पाणी स्वच्छ मिळालं पाहिजे. एक तर पाणी येतं 1.5 तास, त्यातलं पहिलं पाऊण तास पाणी गढूळच असतंय. गटारी आहेत पण ती नीट बुजवलेल्या पण नाहीत आणि नीट चालू पण नाही. कुठं कुठं पाणी वाहतंय, कुठं कुठं तुंबतंय, रस्ता नाही, कसे स्वच्छता नाही, नगरपालिकेतल्या कामगारांचा ताळमेळ नाही. कामगार मनात येईल तेव्हा येतात, मनात जाईल तेव्हा गरीब असतात. मग काय तर वचक पाहिजे ना, प्रशासनावर वचक पाहिजे ना, ती वचकच बसवायचे. आणि वचक केव्हा बसती, तेव्हा जेव्हा नगरसेवक क्वालिफाईड असतो, तो कोणाच्या ऐकण्यातला नसतो, तवा आम्हाला सेवा करायची. आमचं ध्येय काय की इथल्या नागरिकांचं व्यवस्थित व्हावं, विषय बाकीचा काय विषय नाही आहे.
स्वर्गीय भारत नाना भालकेपासून तुम्ही देखील एक युवक म्हणून कार्य करत आलात, त्यांच्यानंतर भगीरथ भालके त्यांच्यासोबत तुम्ही कार्य केलेलं आहे. आज अमित पाटील, भगीरथ भालके हे एकत्रित आलेले आहेत आणि विठ्ठल परिवार एकत्रित येऊन निवडणूक लढायला सामोरे जात आहे. एक युवक कार्यकर्ता म्हणून काय सांगू शकाल?
युवक कार्यकर्ता म्हणजे आमची पार्श्वभूमी त्यांनी लक्षात घ्यावी. आमची तर मागणी आहेच. आता मी 2006मध्ये राजकारणात आलो, सक्रिय राजकारणात 2007ला आलो. मग आता नाना विठ्ठल कारखान्याचे चेअरमन होते. मग आमचे वडील जेलमध्ये होते, रजेवर आल्यावर मी त्यांच्यासोबत जायचो, कारखान्याचं बिल किंवा ऊस घ्यायला आला असं. मग ते नानांचं बोलणं ऐकायचं ना, आमचे वडील ते मित्र असल्यामुळं आम्ही शब्दाला जागणारी माणसं आहेत. आम्ही भारत नानाला आमच्या वडिलांनी शब्द दिला, आज तागायत आम्ही त्यांच्या पार्टीत आहे. मी 2007ला सक्रिय झालो, काँग्रेसमध्ये काम चालू केलं. मी आत्तापर्यंत प्रणिताई बरोबर आणि तालुक्यात भालके कुटुंबियाबरोबर आम्ही काय वातावरण बघून, वेळ बघून इकडं तिकडं तिकडं इकडं आमची भूमिका नाही.
म्हणजे दलबदलीची भूमिका घेतलेली.
आम्हाला पण ऑफर आल्या, आम्हाला पण माणसं भेटायला आली. आता माझं काय नसताना माझ्यावर पण 2015-16वर खोट्या केसेस झाले. पण जे आपलं ध्येय आहे ते ध्येय आहे. मग घाबरल्यावर मग राहिलं काय त्या ध्येयाचं? त्यामुळं आम्हाला पार्टीकडनं अपेक्षा आणि पार्टी आमचे विचार 100% करेल.
आणि आमच्या भाग म्हणजे आमच्या वडिलांना मानणारा भाग आहे आणि ते कामाच्या जीवावर मानणार आहे. असं काय वेगळा अर्थ काय नाही आहे की सगळ्यांशी गप्पा मारणं, बसणं, उठणं, बोलणं, त्या माध्यमातून अपेक्षा आहेत आम्हाला की पार्टी आमचा विचार करेल.
जर विचार नाही केला तर तुमची काय भूमिका राहणार आहे?
विचार नाही केला तर मग आम्हाला पण आमची भूमिका घ्यायला लागेल. शेवट रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही. मग आम्ही आमची वेगळी भूमिका घेणार, आमची ताकद दाखवणार.
सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुकीत जवळपास 50% महिलांना नगरपालिकेची संधी मिळाली आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरातील अमित डोंबे यांच्या पत्नी समाजसेविका आदित्यताई डोंबे आपल्यासोबत आहेत. ते देखील ते प्रभागासाठी इच्छुक आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, ज्या पद्धतीने आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाईल, काय सांगू शकाल
निवडणुकीला सामोरं जाण्याची इच्छा म्हणजे सासर माहेरचा दोन्ही वारसा आणि जे ज्येष्ठ माता भगिनींकडून सासूबाईंचं कार्याचं जेव्हा उल्लेख होतो तेव्हा अशी इच्छा होती की आपण पण थोडं सक्रिय झालं पाहिजे
राजकारणामध्ये?
राजकारणामध्ये.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात लाडकी बहिणींना संधी दिली जाते. तुम्ही देखील भगीरथ भालकेंची लाडकी बहीण आहे, मग एक लाडकी बहीण म्हणून साकडे घालणार भगीरथ दादांना निवडणुकीसाठी?
दादांनी संधी दिली, निश्चित घालू.
तुम्हाला म्हणजे विश्वास वाटतंय का?
हो, विश्वास वाटतो, कारण प्रणिताताई भालकेंचं नाव जेवढं चर्चेत आहे म्हणजे विरोधकांना सुद्धा त्यांची पसंती आहे.
म्हणजे एकीकडे प्रणिताईंना संधी दिली जाते, त्याच पद्धतीने तुम्ही एक बहीण म्हणून असा दावा कराल का?
हो, निश्चित.
काय नेमकून तुमचं एक विजन काय असणार आहे? तुम्ही एक क्वालिफाईड आहेत म्हणून आता सांगितलं, मग त्या पद्धतीने तुमचं काय प्रभागासाठी काय विजन वेगळं आहे?
व्हिजन म्हणजे पहिल्यांदा मी समाजसेविका म्हणूनच कार्यरत होते. माझे मिस्टर राजकारणात होते, त्यांच्या मागोमाग मी समाजकारण करणे, आपलं वार्ड सांभाळणे. पण सध्या महिला वर्गाची पसंती जास्त की आम्हाला सुखसोयी पाहिजेत, म्हणजे काय रस्ते, स्वच्छ पाणी ह्याच्या सोयी पाहिजेत. लोकांना बाकी काही गरज नाही आहे, पण बाहेर पडलं तर एक छान वातावरण असावं, ह्यासाठी प्रभागाचा वार्डाचा विकास झाला पाहिजे ही अपेक्षा.
काय आव्हान कराल तुम्ही नेत्यांना?
आव्हान म्हणजे जसं विठ्ठल परिवाराशी माझे सासरे आदरणीय अशोकदादा डोंबे जसं पहिल्यापासून एकनिष्ठ आहेत, स्वाभिमान आणि एकनिष्ठा ही आमच्या घराण्याची छाप आहे, तसंच त्या विठ्ठल परिवारानेही आमचा विचार करून मला संधी द्यावी हीच अपेक्षा.
धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज डोंबे घराण्यातील अशोकदादा डोंबे असतील, युवक नेते अमित डोंबे असतील किंवा ताई आदित्यताई डोंबे असतील, यांनी आपली परखडपणे भूमिका मांडलेली आहे. आगामी होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणुकीची उमेदवारीची मागणी केलेली आहे. उमेदवारी जर नाही मिळाल्यास ते वेगळी भूमिका देखील घेऊ शकतील. मात्र स्वर्गीय भारतनाना भालकेंसोबतचे असलेले संबंध आणि केलेले सहकार्य या पार्श्वभूमीवर त्यांना नक्कीच विश्वास आहे की ते त्यांना उमेदवारी देतील. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.